नमस्कार मित्रांनो, तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे Rajan sawant R C चॅनलमध्ये. आणि आज जे आपण property पाहत आहोत ही thane west Naupada B cabin इथे. आणि समोर तुम्ही building पाहता, ही सेवन फ्लोअरची building आहे. बिल्डिंगच्या आजूबाजूचा परिसर पाहू शकता. आज आपण या बिल्डिंगमध्ये ग्राउंड फ्लोअरला one B H K flat पाहणार आहोत आणि ज्याचा कार्पेट एरिया आहे तीनशे दहा. आजूबाजूचा जो परिसर आहे आणि जो पेस आहे तो तुम्ही पाहू शकता. हा रूमच्या समोरचा पेस आहे, स्टेशनपासून जवळ आहे. ठाणा वेस्टला ही property अवेलेबल आहे. फ्लॅटच्या समोरचा पेस पाहू शकता. गॅस पाईपलाईन आहे, चोवीस तास पाणी आहे. Four wheeler two wheeler parking available आहे. तुम्ही building पाहू शकता आणि बिल्डिंगच्या समोरचा हा पेस. आता आपण हा one B H K flat पाहूया. तुम्ही समोर पाहताय हा आहे तीनशे दहा कार्पेट एरिया असलेला one B H K flat. Hall तुम्ही पाहू शकता. या फ्लॅटची जी प्राईज आहे ही व्हिडिओच्या शेवटी दिलेली आहे विथ कॉन्टॅक्ट नंबर. प्राईज ही निगोशिएबल प्राईज आहे. फ्लॅटला four wheeler two wheeler parking available आहे. हा हॉल आहे, पाहू शकता तुम्ही. फ्लॅटची प्राईज ही निगोशिएबल प्राईज आहे. Thane station west Naupada B cabin इथे हा one B H K flat available आहे ग्राउंड फ्लोअरला. आता आपण किचन पाहूया. हा समोरच तुम्ही पाहताय हा आहे किचन. या फ्लॅटची जी प्राईज आहे ही निगोशिएबल आहे, विथ कॉन्टॅक्ट नंबर दिलेली आहे. जर ही property कोणाला आवडली असल्यास नक्की कॉल करा. आता आपण टॉयलेट बाथरूम पाहूया जो कॉमन आहे. समोरच तुम्ही पाहताय हा आहे टॉयलेट बाथरूम, कॉमन आहे. आता आपण बेडरूम पाहूया. हा समोर तुम्ही पाहताय हा बेडरूम आहे.
बेडरूम तुम्ही पाहू शकता. आणि ही property कोणाला आवडली असल्यास स्क्रीनवर दिलेला नंबर आहे, त्यावर कॉल करा. प्राईज ही निगोशिएबल आहे आणि फ्लॅटची व्हिजिट करू शकता. आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी Rajan sawant R C चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. Thank you, धन्यवाद.